आणि आता सर्व आपल्या भक्तमंडळाच्या सहकार्यानं सुंदर असं नियोजन आपण केलेलं आहे.
ते घे ना खाली बाबा, ते रांगोळी काढ.
दरवर्षी या नवचंडी यज्ञ सोहळ्यामध्ये आदरणीय आमचे विकास भाऊची एक पंगत असते चव्हाण, दुसऱ्या दिवशी आमचे आदरणीय आणि चंद्रकांत भाऊ दांडगे यांची पंगत असते, शेवटच्या दिवशी संतोष भाऊ जंजाळ यांची पंगत असते.
कमी करतो मी जरा.
त्या अन्नदात्यांचं आपण एकदा सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. कार्यक्रमाला उपस्थित परमपूज्य राघवगिरीजी महाराज, परमपूज्य सुदर्शनगिरीजी महाराज, भजनी मंडळामध्ये आमचे ईश्वर महाराज, ज्ञानेश्वर महाराज पंडित, आदरणीय काबरा सेठ असतील, पिंपळे गुरुजी, शिवाजी महाराज, गाडेकर मामा, विठ्ठल भाऊ, हे सर्व आणि प्रमुख मंडळी असतील आपल्या सर्व भक्त मंडळ, आमच्या माता भगिनी गेल्या आठ तारखेपासून झटू लागल्या. मोठा असा असा गंज होता गिट्टीचा, आत्ताच एकोणतीस तारखेला स्लॅब झाला, पण एवढा आश्रम स्वच्छ आणि सफाई केली म्हणून या सर्व महिलांचं सुद्धा सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. आमच्या मातृवर्गाची खूप सेवा आहे. बाबांच्या सेवेमध्ये आमचे दिलीप महाराज असतील, विकास महाराज, विनोद महाराज, त्याचप्रमाणे सुभाष असेल, सर्व मीडियाची टीम, विशेष करून आमचे नंदभाऊ आहेत, एम एच माधव बाबा एकवीस हा सर्व ग्रुप आहे. आमचे अक्षय भाऊ दरवर्षी बाबांच्या वाढदिवसाला दहा बारा हजार रुपये खर्च करून मोठी स्क्रीन लावतात, म्हणून या मीडियाच्या टीमचं सुद्धा टाळ्या वाजवून स्वागत करा. उपस्थित सर्व भाविक भक्त माता भगिनी, खऱ्या अर्थानं या भूतलावर संत अवतार केव्हा अशा प्रकारचं घेतात किंवा कुठं घेतात? पवित्र ते कुळ पावन तो देश जेथे हरीचे दास जन्म किती या उक्तीप्रमाणे, किंवा बहुनाम जन्म नामोन्ते ज्ञानवान्मं प्रपदंते वासुदेव समिती स महात्मा सुदुर्लभ, असे महात्म्य आणि दुर्लभ असतात देवा. म्हणून सद्गुरू गणेश बाबांनी सांगितलं होतं की परम श्रद्धेय स्वामी माधव बाबांचा राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामींच्या सेवेत सातवा आणि बाबांचा हा अवतार आहे की सातव्यांदा जनार्दन स्वामींच्या सेवेत माधव बाबा आलेला आहे. खरं म्हणजे संतांचं कार्य आहे. तुकोबाराय म्हणतात काय त्यांचं वर्णन करावं की तुम्ही संत माय बाप कृपावंत कायमी पतित कीर्तिवानू अवतार तुम्हा धराया कारण उद्धाराया जन जड जीवा. खऱ्या अर्थानं माधवगिरी बाबांसारख्या संतांचा जन्म झाला नसता, त्यांचं सानिध्य मिळालं नसतं, तर तुम्हा आम्हाला हा भक्ती मार्गच अशा प्रकारचा कळाला नसता. म्हणून या भक्ती मार्गाला जनार्दन स्वामी रूपी ही अशा प्रकारची आणि एक गाय आहे, पण त्या गायीच्या सडाला वासराला लावण्याचं काम परमश्रद्धेय स्वामी माधवगिरी बाबांनी केलेलं आहे, नाही का. वाढावया सुख भक्ती भाव धर्म कुळाचार नाम विठोबाचे की आपल्या जीवनामध्ये सात्विक सुख, आपल्या भागामध्ये भक्ती मार्ग आणि बाबाईंच्या नावाचा आणि प्रचार आणि प्रसार. आता जर पाहिलं जाफराबाद तालुक्यासारख्या ठिकाणी कुठं जय जनार्दन मेडिकल, कुठं जय जनार्दन अशा प्रकारचं पीठ गिरणी, कुठं जय जनार्दन मार्बल, किंवा बाबांचा आताच एक नगरसेवक आलेला जय जनार्दन, आणि त्या ठिकाणी अशा प्रकारचा बाबांचा चौक. या कार्यक्रमासाठी आपण सर्वांनीच खूप मोठा वेळ देऊन पोळ्या म्हणा, श्रमदान करणारे सर्व मंडळी, पत्रकार मंडळी असतील, सर्वांनीच अशा प्रकारचा वेळ देऊन हा सोहळा मोठा आणि उत्साहामध्ये साजरा केला. आणि अशाच पद्धतीनं हा सोहळा पुन्हा पुन्हा आपल्याला त्या ठिकाणी करण्याची बाबाजी शक्ती देव, बाबाचं सान्निध्य आपल्याला अशा प्रकारचं प्राप्त हो. आणि शेवटी एकच म्हणावं लागेल की जय जय जनार्दन देवा, निरंतर घडो तुमची सेवा. आता सेठने सांगितलं की जनार्दन स्वामी म्हणजे चैतन्याच्या रूपानं आहे, परंतु तेच चैतन्य चालता फिरता जर कोणता असेल तर परमश्रद्धे स्वामी माधवगिरी बाबांच्या रूपानं अशा प्रकारचं आहे. बाबा म्हणाले होते एक वेळेला की माझं हृदय म्हणजे त्र्यंबकराज आराध्य दैवत, आणि त्या भगवान त्र्यंबकराज माझं हृदय असल्यामुळे त्या ठिकाणी मंदिर मी बांधलं आणि त्या मंदिराचं नाव दिलं हृदयेश्वर महादेव मंदिर. बाबांनी अखंड अनेक महामृत्युंजयाचे अनुष्ठान केले. बाबांचा जो आचार आहे, विचार आहे, उच्चार आहे, तो माधवगिरी बाबांमध्ये जनार्दन स्वामीला बघायला मिळाला. तर बाबांनी प्रत्यक्ष गोकुळाष्टमीच्या दिवशी परमश्रद्धे स्वामी माधवगिरी बाबांना ती परंपरा महामृत्युंजय मंत्र जपानुष्ठानाची गोकुळाष्टमीच्या दिवशी परमश्रद्धे स्वामी माधवगिरी बाबांना तो गुरुमंत्र दिला, महामृत्युंजय मंत्र. म्हणजे आपल्या हृदयात जे आहे ते हृदय, हृदयातलं जे आणि गुह्य आहे ते परमश्रद्धे स्वामी माधवगिरी बाबांनी दिलं. तुमचं आमचं भाग्य एवढं एवढी जवळची परंपरा लाभली. जास्त वेळ न घेता भगवान गौरी शंकराला हीच आपण इच्छा आणि प्रार्थना व्यक्त करू की बाबांना त्या ठिकाणी उदंड निरोगी आयुष्य देव, आपल्याला बाबांचं जास्तीत जास्त सान्निध्य प्राप्त हो ही प्रार्थना करून या ठिकाणी थांबूया. जय जनार्दन.
वा, खूप छान. बाबांनी आशीर्वाद दिलेला आहे आणि भगवंताकडे गौरीशंकर महादेवाकडे प्रार्थना केली की आमच्या माधवगिरी बाबांना उदंड आयुष्य द्यावं आणि धर्म जागो जनार्दनाचं हे सत्कार्य असंच पुढे चालूच राहो. धन्यवाद बाबा. यानंतर आपल्या जाफराबाद तालुक्यामध्ये असाच बाबाचा एक महिमा, गौ गोपेश्वर महादेव मंदिर, फार चांगल्या प्रकारचं मंदिराचा कार्यक्रम झालेला आहे बाबांच्या शुभ हस्ते. गोपेश्वर महादेवाची प्राणप्रतिष्ठा झाली. सुंदर प्रकारचं नवग्रह गणपती, माता नर्मदा असं कार्य झालेलं आहे. परवा बाबांच्या बड्डेला मी गेलो तिथं आणि त्यांना सांगितलं पाऊस येऊ लागला, थंडी म्हणते मी चिखलात बसले मंडळी, सगळ्या मंडळींनी म्हटलं तुम्ही बसले चिखलात, पण पुढच्या वेळेस मी जर आलो, जर तुम्ही चांगली बैठकीची व्यवस्था केली तरच येईल, नाही तर येणारच नाही. पण पाहता पाहता आमच्या सोनगिरी, गोपगिरी, वानखेडा, भारत या परिसर मंडळींनी भरून भरून साथ दिला. कालच ते दोनशे पोते बेड लागेल एवढा आपला जो मंडप आहे समोरचा, अशा मंडपाचं बेड बेसमेंट करून आलेले. त्यात आपण राघोगिरी महाराजांना विनंती करू या प्रसंगी आपण सुद्धा थोडक्यात आपलं मनोगत व्यक्त करा.
गजाननं भूतगणादिसेवितं कपीतजम्बूफलचारुभक्षणं उमासुतं शोक विनाशकारकं नमामि विघ्नेश्वरं पादपंकजम. श्री राष्ट्र संत सद्गुरु जनार्दन स्वामी बाबाजींच्या कृपा आशीर्वादानं, परम श्रद्धेय योगी माधुगिरी बाबा यांच्या कृपा आशीर्वादानं, परम पूजनीय स्वामी महेशगिरी बाबा यांच्या अथक परिश्रमातून आदरणीय पिंपळे गुरुजी, आदरणीय काबरासेठ, आदरणीय माऊली या सर्व गुरुबंधूंच्या विशेष सहकार्यातून आज या ठिकाणी परमपूजनीय योगीराज स्वामी माधुगिरी बाबा यांचा अभिष्ट चिंतन सोहळा आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. आपल्याला माहिती आहे बाबांचा अभिष्ट चिंतन सोहळा, बाबांचा जन्म हा भगवान दत्तात्रयाचा जन्म ज्या दिवशी झाला त्याच दिवशी आई गंगाबाई व शंकरराव पाटील यांच्या उदरी बाबांचा जन्म झाला. पवित्र तो कुळ पावन तो देश, तेथे हरीचा दास जन्म घेते. देवाचा अवतार आणि संतांचा अवतार, संत हे आपल्या सर्वांचा उद्धार करण्यासाठी, या जडजीवाचा उद्धार करण्यासाठी संत अवतार घेत असतात. म्हणून आपल्या सर्वांचा उद्धार करण्यासाठी परमश्रद्धेय स्वामी माधुगिरी बाबा यांचा अवतार झालेला आहे. काय सांगू आता संतांचे उपकार, मज निरंतर जागविती, काय द्यावे तैसी व्हावी उतराई, ठेवितो हा पायी जीव थोडा. संतांचे उपकार किती आहे, संतांचे उपकार त्यांना काय देऊन त्यांच्या उपकारातून उतराई व्हावं याचा प्रश्न जगद्गुरु तुकोबाराय यांना पडला. जगद्गुरु तुकाराम महाराज हे साधे नाहीत. पंचम वेद निर्माते ज्यांनी पाचवा वेद निर्माण केला अशा जगद्गुरु तुकोबारायांना सुद्धा प्रश्न पडला की या संतांचे उपकार मी कसे फेडू, काय देऊ म्हणजे त्यांचे उपकार फेडण्यात येईल. मग मी जर जीव दिला, प्राण दिला तर पाच प्राण आहेत, पाच प्राण जर दिले तर पाच उपकार हे संतांचे फेडतील, परंतु संतांचे अनंत उपकार आहेत, त्यांचे उपकार मी कसे फेडू हा प्रश्न जगद्गुरु तुकोबारायांना पडला. शैल शैल्यम न माणिक्यम मौतिकम न गजे गजे, साधो नाही सर्वत्र चंदन न वने वने. प्रत्येक वनामध्ये चंदन नसतं, प्रत्येक हत्तीच्या गंडस्थळामध्ये मोती नसतो. तसेच संत तर अनेक आहेत, परंतु प्रत्येक संतामध्ये परमश्रद्धेय योगी माधुगिरी बाबा यांच्यासारखे संत नसतात. आपण बघतो संतांचा वेश घेऊन या समाजामध्ये फिरणारे भरपूर आहेत, परंतु बाबांचे आचार विचार तत्व प्रणाली घेऊन चालणारे एकमेव संत परमपूजनीय स्वामी माधवगिरी बाबा आहेत. आम्ही महेशगिरी बाबा ज्यावेळेस बाबांच्या सेवेत गेलो, जसं एकनाथ महाराजांच्या सेवेमध्ये एक गावा नावाचा छोटासा मुलगा होता, त्यांची आई होती, त्याला फार पुरणपोळी आवडायची, परिस्थिती गरीब होती. ती त्या मुलाला घेऊन एकनाथ महाराजांकडे गेली. महाराजांना सांगितलं, नाथबा नाथ महाराज, माझ्या मुलाला पुरणाची पोळी फार खा वाटते, म्हणजे आमची परिस्थिती गरीब आहे, तुमच्या घरी दररोज पुरणाची पोळी होती, सर्वात श्रीमंत, सर्व संतांमध्ये श्रीमंत असणारे संत एकनाथ महाराज, तुमच्या घरी दररोज पुरणाच्या पोळ्या होत्या आणि माझ्या मुलाला तुमच्या घरी ठेवता का, तुमच्या सेवेत ठेवता का? नाथ महाराज म्हणाले, काही हरकत नाही, ठेवून द्या. तो एवढा आळसी होता, एवढा आळसी होता, साधं नामस्मरण सुद्धा करत नव्हता. परंतु संतांनी जर ठरवलं एखाद्याचा उद्धार करायचा, येन प्रकार त्याचा उद्धार केल्याशिवाय संत राहत नाही. आणि तेच गावबा महाराज ज्यावेळेस संत एकनाथ महाराज ही रामायण भावार्थ रामायण लिहित असताना मधातच त्यांचं देहावसान झालं. मग आता हे रामायण कोण पूर्ण करेल? सहज संतांना एकनाथ महाराजांनी सांगितलं, उरलेलं माझं जे रामायण आहे तो माझा गावबा पूर्ण करेल. विचार करा, जो फक्त पुरणाची पोळी खाण्यासाठी आलेला होता, परंतु संतांनी जर मस्तकावर हात ठेवला तर काय होऊ शकत नाही. तसं आम्ही सुद्धा बाबांकडे गेलो, अगदी काही नाही, फक्त थोडीशी बाबांची सेवा वगैरे करायची आणि राहायचं, चांगलं खायला वगैरे मिळायचं आणि राहायचं. परंतु संतांनी जर ठरवलं याचं कल्याण कसं करायचं, तर संत येन तेन प्रकार ते कल्याण करत असतात. आणि त्याच वेळेस तिथे थोडे काही भागवत शिकवणारे संत वृंदावनातून आले. आणि मी पण बाबांना अगोदर थोडीशी बाबांना प्रार्थना केली, बाबा मला भागवत शिकायचंय, परंतु वृंदावनला जाणं काही शक्य नाही. बाबांनी थोडंसं असं सांगितलं, थोडं थांब. आणि दुसऱ्या दिवशी वृंदावनामधून ते संत आले आणि बाबांनी सांगितलं, बाबा हमको यहाँ बच्चों को भागवत पढ़ानी है, हमको रूम की व्यवस्था कर दो. आणि बाबांनी लगेच मळ्यामध्ये त्यांना परवानगी दिली. आणि त्याच ठिकाणी आम्ही बाबांच्या सानिध्यात राहून थोडंसं भागवताचं अध्ययन अध्यापन केलं. सांगायचं तात्पर्य एवढंच, संतांनी जर ठरवलं याचं कल्याण कोणत्या प्रकारे करायचं तर संत ते करत असतात. म्हणून आपल्या सर्वांचं कल्याण माधवगिरी बाबा हे या निश्चित करणार आहेत, यात काही शंका नाही. म्हणून या ठिकाणी तुमच्यामधला आणि बाबांच्या मधला जास्त वेळ न घेता आपल्याला बाबाजींचं आशीर्वचन आशीर्वाद या ठिकाणी ऐकायची. बाबांना जाता जाता एवढंच सांगू, बाबा आमचं उरलेलं आयुष्य सुद्धा तुम्हाला लाभो, तुम्हाला दीर्घ व निरोगी आयुष्य बाबा तुम्हाला लाभो, एवढीच सदिच्छा बाबाजींच्या चरणी करतो आणि माझ्या वाणीला पूर्ण विराम देतो. जय जनार्दन, जय जनार्दन.